जागतिक पर्यटन दिनाच्या सर्वप्रथम सर्वांना शुभेच्छा. आज यशवंतराव चव्हाण नाट्यगृह कोथरूड येथे गेट सेट गो हॉलिडेजचे अमित कुलकर्णी आणि अस्मी कुलकर्णी यांच्या प्रयत्नातून एक जपानच्या सर्व नैसर्गिक सौंदर्याचं फोटोचित्रण ज्यांनी केलं, छायाचित्रण आपल्या कॅमेऱ्याने केलं आणि अरगडे मॅडमने त्यांच्या रंगातून जपानच्या नैसर्गिक सौंदर्याचं चित्र काढलं, ते पेंट केलं, त्या सर्वांचं एकत्रित एक्झिबिशन इथे लावण्यात आलेलं आहे. सर्व नागरिकांसाठी ते खुलं आहे. जपानला एकदा जाऊनच यावं आणि जाऊन आल्यानंतर जपानचंच वेड कसं लागतं पर्यटकांना या बाबतीतले अनुभव इथे ऐकायला मिळाले. एक्झिबिशन फारच सुंदर आहे आणि जपान खरा कळतो ते चित्रातून आणि ह्या पेंटिंग्समधून.
मध्ये जे आता आम्ही जो उपक्रम केलेला आहे की पुण्यात कोथरूडमध्ये यशवंतराव कला दालन इथे वर्ल्ड टुरिझम डेच्या निमित्ताने आमचं छायाचित्रकला आणि वॉटर कलर पेंटिंग्स असे आम्ही दोन आर्टिस्ट म्हणजे मी किरण जोशी, माझे फोटोग्राफ्स आणि आसावरी अरगडे ह्यांनी त्यांच्या उत्कृष्ट वॉटर कलर पेंटिंग्सचं प्रदर्शन आम्ही इथे भरवलेलं आहे की जेणेकरून लोकांना जपान काय आहे, कारण जपान आणि भारताची ही एक जुनी संस्कृती आणि त्याच्यात बरेचसे त्याच्यात साम्य आहे. तर जपानचं जे निसर्ग सौंदर्य आहे ते आम्ही जे कॅप्चर केलेलं आहे ते गेट सेट गो ह्या कंपनीने आम्हाला आज इथे संधी दिली, तर येऊन जरूर हे प्रदर्शन बघावं अशी तुम्हाला सगळ्यांना विनंती.